दर उन्हाळ्यात व्हायलाच पाहिजे असा एक पदार्थ म्हणजे आंब्याची कुल्फी. चला पाहूया फारशी खटपट न करता अगदी सहज होणारी आंब्याची कुल्फी कशी करायची. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. एखाद्या टेबलस्पून पिठी साखरेत मी एखादा टीस्पून आरारूट मिक्स करून घेतलं आहे. पिठी साखर आणि आरारूटचं मिश्रण आपण या जाड बुडाच्या पातेल्यात घालू. त्यात थोडंसं दूध घालून बलून विस्क वापरून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आरारूट पिठी साखरेत मिक्स करून वापरल्यामुळे दुधात जास्त छान मिक्स होतो. साधारण अर्धा लिटर दूध आटवून आपण पाव लिटर करून घेतलंय. आरारूट मिक्स झालं की अजून थोडंसं दूध घालून ढवळून घेऊया. भांडं मंद गॅसवर ठेवू. आता बाकीचंही दूध घालून सतत ढवळत राहू. आरारूट म्हणजे काय असं बऱ्याच जणांना वाटत असेल. आरारूट ही एका कंदाची कॉर्नफ्लोअरसारखी पावडर किंवा पीठ असतं. हे उपासालाही चालतं. आजकाल हे तसं सर्रास मिळत नाही, पण हे खूप उपयोगी असतं. यामुळे कुल्फीला स्मूथनेस येतो. आता आरारूट व्यवस्थित मिक्स झालंय. आपण यात अर्धी पाऊण वाटी छान घोटून एकजीव केलेली साय घालून ढवळून घेऊया. आपण जेव्हा कोणत्याही फळाचं आईस्क्रीम किंवा कुल्फी करतो तेव्हा त्या फळातल्या पाण्यामुळे कुल्फी थोडी कडक होऊ शकते. कुल्फी किंवा आईस्क्रीम कडक न होता छान सॉफ्ट व्हावं यासाठी आरारूट किंवा कॉर्नफ्लोअर वापरा, पण हे ऑप्शनल आहे. आवडीप्रमाणे हे दोन्ही नाही घातलं तरी चालेल. आता यात अर्धी वाटी साखर घालू. एवढ्या साखरेने कुल्फी चांगलीच गोड होते. आवडीप्रमाणे तुम्ही कमी साखरही वापरू शकता. मिश्रण सतत ढवळत राहू, म्हणजे यात गुठळ्या होत नाहीत. आता यात पाऊण वाटी मिल्क पावडर घालून ढवळत राहू. बलून विस्कमुळे मिश्रण छान स्मूथ होतं. आटवलेलं दूध, साय, मिल्क पावडर आणि एखादा टीस्पून आरारूट पावडर यामुळे मिश्रण दाटसर होतं. हे बघा, आता मिश्रणाला उकळी यायला लागली आहे. आपण गॅस बंद करू. थंड होईपर्यंत मिश्रण अधूनमधून ढवळत राहिलं की त्यात गुठळ्या होत नाहीत. हा आपला कुल्फी किंवा आईस्क्रीमचा बेस तयार झाला आहे. यात पाहिजे त्या फळाचा पल्प आणि फोडी घालून सेट केलं की त्या त्या फ्लेवरची कुल्फी किंवा आईस्क्रीम तयार होतं. कुल्फीचं मिश्रण आता थंड झालंय. आता यात एखादी वाटी हापूसचा रस घालून व्यवस्थित मिक्स करू. चांगल्या हापूस आंब्याच्या फोडी मी मिक्सरवर बारीक करून घेतल्या होत्या. बघा किती सुंदर रंग आलाय. आपण हे काही कुल्फीचे मोल्ड छोट्या बाउलमध्ये ठेवलेत. त्यात थोडे काजू बदाम पिस्त्याचे काप घालू. वर तयार कुल्फीचं मिश्रण घालू. त्यात ड्रायफ्रूट्स घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आवडीप्रमाणे नाही घातलं तरी चालेल.
मोल्ड भरून झाले की त्याला झाकण लावू. काही मिश्रण अशा छोट्या ग्लासमध्ये भरून घेऊया. अशा ग्लासमध्ये भरलेल्या मिश्रणाचे स्लाइस करून खाता येतात. या ग्लासला ॲल्युमिनियम फॉईल किंवा क्लिंग फिल्म वापरून पॅक करून घेऊ. हे दोन्ही अवेलेबल नसेल तर साधं झाकणही ठेवू शकता. फक्त त्यात गॅप राहिली तर थोडा बर्फ जमू शकतो. आता सगळे तयार मोल्ड मी फ्रीजमध्ये ठेवते. आपण कुल्फी मोल्ड फ्रीझरमध्ये ठेवले होते, त्याला आठ दहा तास झालेत. आपण ते बाहेर काढूया. मोल्डचं झाकण काढून त्याला काडी लावून घेऊ. मोल्ड नॉर्मल पाण्यात ठेवू. पाण्यातून बाहेर काढून हाताने थोडं चोळून घेऊन कुल्फी बाहेर काढून घेऊ. वाव, बघा किती मस्त झाली आहे कुल्फी. कुल्फीवर ड्रायफ्रूट्स घालू. आता सेम पद्धतीने ग्लासमधली कुल्फी बाहेर काढून घेऊ. ग्लासमधली कुल्फी कापून घेऊया. त्यावरही ड्रायफ्रूट्स घालून घेऊ. आपली अतिशय टेस्टी गारेगार Mango kulfi तयार आहे. या सीझनमध्ये अशी कुल्फी नक्की तयार करून बघा. केल्यावर मला सांगा कशी झाली ते. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!